नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे कोल्हापुरी स्पेशल आंबा भडंग. हा भडंग कोल्हापुरी स्पेशल मुरमुरे आहेत त्यापासून बनवलेला आहे आणि याची चव छान आहे, एकदम आंबट, गोड आणि तिखट. चला तर मग पाहू हा आंबा भडंग कसा बनवला याची रेसिपी. इथे मी आंबा भडंग बनवण्यासाठी हे कोल्हापुरी स्पेशल मुरमुरे आहेत ते घेतलेले आहेत. यांना चिरमुरेसुद्धा म्हणतात. इथे हे चिरमुरे घेतलेले आहेत ते मी एकदम क्रिस्पी आहेत. जर तुमच्याकडे एकदम मऊ असतील तर तुम्ही हे उन्हामध्ये शेकून घेतले तरी चालेल. आता ह्या भडंगसाठी मी एक मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि एक मोठा चमचा बडीसोप घेतलेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा आमचूर पावडर घेतलेले आहे, एक चमचा हळद घेतलेला आहे, दोन चमचे कोल्हापुरी मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा साखर घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. याच्यामध्ये मी जे धने, जिरे आणि बडीसोप घातलेले आहे ते मी तव्यामध्ये थोडं शेकून घेतलेली होती. इथे मी या भडंगसाठी शेंगदाणे एक वाटी घेतलेले आहे, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे, तो चेचूनच घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा. हा कढीपत्ता मी धुवून सुकवून घेतलेला आहे. इथे एक कढई घेतली आणि त्याच्यामध्ये मी तेल घातलं. इथे तेल थोडं जास्तच घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता शेंगदाणे पहिले तळून घेणार आहे. इथे हे शेंगदाणे असे लालसर होईपर्यंत मी तळून घेणार आहे. इथे हे शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता मी हे शेंगदाणे बाहेर काढून घेते. शेंगदाणे तळून झाल्यानंतर जे जास्तीचं तेल होतं त्यातील मी थोडं तेल काढून घेतलं आणि ह्या तेलामध्ये मी आता फोडणी करून घेणार आहे. त्यामध्ये मी पहिले मोहरी टाकली, मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकले, त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा हिंग टाकला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूण आणि अद्रक टाकून घेतलं. इथे मी अद्रक आणि लसूण चेचूनच घेतलेलं आहे. चेचल्यामुळे कसं लसणाची चव ह्या चिवड्याला छान येते. त्यानंतर मी जो सुकवून ठेवलेला कढीपत्ता आहे तो कढीपत्ता घेतलेला आहे. इथे लसणाच्या मी आठ ते दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे लसूण कढीपत्ता हा छान असा खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. कढीपत्तासुद्धा छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा हळद घातली आणि इथे मी परत दोन चमचे मिरची पावडर टाकलेले आहे, म्हणजे याला छान असा लाल कलर येईल. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये जे तळून ठेवलेले शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे घातले आणि छान असं हे मी आता परतून घेते. इथे ह्या तेलामध्ये हे मसाले सर्व परतून झाल्यानंतर जे मी बनवून ठेवलेला मसाला आहे तो मसाला मी ह्याच्यामध्ये आता घालते आणि हे पण परतून घेते तेलामध्ये थोडा वेळ. हे सर्व मसाले तेलामध्ये परतून झाल्यानंतर जे चिरमुरे आहेत ते मी साफ करून घेतले होते, ते चिरमुरे आता मी ह्याच्यामध्ये घालते आणि असं हे छान खालवर असं मिक्स करून घेते. इथे तुम्हाला जर कढई छोटी होत असेल तर तुम्ही मोठं भांडं काहीतरी ठेवून त्याच्यामध्ये परतू शकता. इथे हे सर्व चिरमुरे ह्या कढईमध्ये बसतात, त्यामुळे मी ह्या कढईमध्येच आता परतून घेते. आता हे छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेते. इथे मिक्स झाल्यानंतर मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व चिरमुरे परतलेले आहेत ते काढून घेतले.
इथे हा काढून घेतलेला चिरमुऱ्याचा भडंग आहे तो भडंग आता मी हातानेच मिक्स करणार आहे. मस्त असा हातानेच एकजीव होतो तो, त्यामुळे मी हातानेच आता मिक्स करून घेणार आहे. इथे कढीपत्ता जो आपण घातलेला असतो त्या कढीपत्त्यामध्ये सुद्धा मसाला अडकलेला असतो, त्यामुळे हाताने असं मिक्स केल्यानंतर हा छान मसाला सर्व मुरमुऱ्यांना लागून जातो आणि छान याचा कलर वगैरे असं छान चेंज होतो थोड्या वेळातच. आता इथे तुम्हाला मी एक टीप सांगते, जर तुमचे मुरमुरे एकदम मऊ असतील तर तुम्ही एकदम मोठं भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये अगोदर मुरमुरेच तुम्ही असे गॅसवरती मीडियम फ्लेमवरती भाजून घ्या, म्हणजे ते छान असे क्रिस्पी होतात. त्यामुळे मग मसाल्यामध्ये टाकल्यानंतर जास्त वेळ नाही परतले तरी चालेल. किंवा तुम्ही ह्या मुरमुऱ्यांना फोडणी दिल्यानंतर सुद्धा पाच ते दहा मिनिटे मीडियम फ्लेमवरती एकसारखं असं हलवत राहिलात तरी हे क्रिस्पी होतात. इथं माझे हे मुरमुरे एकदम क्रिस्पी होते, त्यामुळे मी जास्त वेळ हलवलं नाही, अगदी दोन तीन मिनिटेच मिक्स केलं आणि मी खाली उतरून घेतलं. इथे आता छान असा हा चिवडा माझा परतून झालेला आहे. याचा कलरसुद्धा हळूहळू खूप छान चेंज झालेला आहे, एकदम लालसर कलर झालेला आहे. हे मुरमुरे तुम्ही थंड झाल्यानंतर पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर अगदी महिनाभरसुद्धा एकदम क्रिस्पी राहतात. तुम्ही जर हा असा आंबा भडंग बनवून ठेवलात आणि लहान मुलांना जर भूक लागली तर ऐनवेळी तुम्ही हा भडंग घेऊन त्याच्यामध्ये कांदा, निंबू, टोमॅटो, मिरची हे सर्व मिक्स करून छान अशी याची भेळ बनवून तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. मग कशी वाटली तुम्हाला आंबा भडंगची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.